पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 566. कुळवाडी रिने दाटली का वाकड्या डोरे बैसली, तसे नुटी काही केली जिभची हे. कुसळे कोरडे वारणे जाती बरडे, तशी आपदा तोंडे दाढीयसी. अशा रिचेने जळे जशी झिरपती शैलांची मवळे, तसे खांडे होणी लाळे पडती बोर. वाचेशी अपवाडू काने अनघडू, पिंड गरुवा माकडू होईल हा. तृणाचे बुजवणे आंधुळे वारेन गुणे, तसे कांपणे सर्वांगासी. पाया पडती वेंगडे हात वळती मुरकुंडे, बर्वेपणा बागडे नाचवी जैल. मूळमंत्राद्वारे कोणी ठाती खोकारे, नवसे होती तरे माझे आणि धनी. देखोनी थुंकी लजगू मृत्यूचा पडेल पांगू, सोयऱ्या बघू होईल माझा. स्त्रिया म्हणती व्यवसी बाळे जाती मूर्छी, किंबहुना चिळसी पात्र होईन. उबळीचा उजगरा शेजारिया सायल्या घरा, शिनाविल म्हणती म्हातारा भोवतांती हा. ऐसी वार्धक्याची सूचने आपण या तरुणपणे, देखे मग मनी विठे जोगा. मने पाहे हे येईल आणि आतांचे भोगिता जाईल, मग काय उरेल हिता लागे. म्हणून नायकपणे पावे तव ऐकून घाली आगवे, पंगू न होता जावे तेथ जाय. जशी जव आहे तो पाहावे ते तुले पाहे, मुखत्वादी वाचा वाहे सुभाषिते. हात होती खुळे हे पुढे मोटके कळे, तव करून घाली सकळे दानादिके. इसी दशा येईल पुढे तै मन होईल वेडे, तव चिंतुनी ठेवी चोखडे आत्मज्ञान. जैचोर पाहे झोंबती तवाईची ऋषीजे संपती, का झाका जाकी वाती न वचता की जे. तसे वार्धक्य यावे मग जे वाया जावे, ते आतांची आगवे सवते करे. आता मोडून ठेली दुर्गे का वळीत धरिले खगे, तेथ उपेक्षून जो निघे तो नागवला की. तसे वृद्धाप्य होय आले पण ते वाया जाये, जे तो शतवृद्ध आहे नेनो कैचा. झाडीलीची कोळे झाडी तयान फळे जीवी बोडी, झाला अग्नी तरी राखोडी जाळील काही. म्हणून वार्धक्याची आठवे वार्धक्या जो नागवे, तयाचे ठाई जाणावे ज्ञान आहे. तसे नाना रोग पडिघाती ना जव पुढा अंग, तो आरोग्याचे उपयोग करून घाले. सापाच्या तोंडे पडले जे उंडे, ते लावणी सांडे प्रबुद्ध जैसा. तसा योगे जेने दुःखे विपती शोक पोखे, ते स्नेहा सांडून सुखे उदासू होय.
आणि जेणे जेणे कडे दोष सुततील तोंडे तया कर्मरंधी उंडे नियमाची दाटी. ऐसे ऐसे आहे ती जयाची परी असती तुची तू ज्ञान संपत्ती गोसावी गा. आता आणि काही एक लक्षण अलौकिक सांगेन ऐक धनंजया. असक्तिरनभिष्वंगः पुत्रदारगृहादिषु नित्यं च समचित्तत्व मिष्टानिष्टोपपत्तिषु. तरी जो या देहावरी उदासू या परी उकित जैसा बिडारी बैसला आहे. का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली घरावरी तेतुली असतानाही सावली सरीस असे परिसे नेनी जे जैसे स्त्रियांचे तैसे लोलुप्य नाही. आणि प्रजा जे झाली ते वसी कीर आली का गोरुवे वसली रुखातळी. जो संपत्ती माझी असता ऐसा गमे पंडसुता जसा का वाटे जाता साक्षी ठेविला. किंबहुना पुंसा पांजरिया माझे जैसा वेदाज्ञेशी तैसा बिहुनी असे. एरवी दारा गृहपुत्री नाही जया मैत्री तो जाणपा धात्री ज्ञानासी गा. महासिंधू जैसे ग्रीष्मवर्षी सरिषे इष्टानिष्ट तैसे जयाच्या ठाये. का तिने काळ होता ते दानवे सविता तसा सुखदुःखी चित्ता भेदू नाही. जेत नभाचिने पाडे समत्वावने न पडे ते ज्ञान रोकडे ओळखतू. मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणे विविक्त देशसेवित्व मरतीर्जन संसदे. आणि मी वाचुनी काहे आणि गोमटे नाही ऐसा निश्चयची तीही जयाचा केला. शरीर वाचा मानस पियाली करती निश्चयाचा कोश एक मी वाचुनी वास न पाहत्यान. किंबहुना निकट निज जयाचे झाले मज तेने आपण या आम्हासेज एकी केले. रिगदा वल्लभा पुढे नाही अंगी जीवी साकडे ते एकांती निपाडे एकसरला जो. मिळून मिळतची असे समुद्री गंगा जळ जैसे मी होनी मज तैसे सर्वसे भजती. सूर्याच्या होण्या होईजे का सूर्या सेवेची जाईजे हे विकले पण साजे प्रभेसी जेवे. पै पानियाचे भूमिके पाणी तळपे कौतुके ते लहरी म्हणते लौकिके एरवी ते पाणी. जो अनन्युही या परी मी झाला आहे माते वरी तेची तो मूर्ताधारी ज्ञान पैगा. आणि तीर्थे दौते तटे तपोवने चोकटे आवडती कपाटे वसवू जया. शैलकक्षांची कुहरे जलाशय परिसरे अधिष्ठी जो आदरे नगरानये. बहु एकांतावरी प्रीती जया जनपदाची खंती जाण मनुष्याकारे मूर्ती ज्ञानाची तो. आणि काही पुढती चिन्हेगा सुमती ज्ञानाची निवृत्ती लागी सांगो. अध्यात्म ज्ञान नित्यंत्व तत्वज्ञानार्थदर्शनम एतज्ज्ञाननिमित्ती प्रोक्त मज्ञानं यदतोऽन्यथा.
तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव. ते एक वाचूनी आणे जे स्वर्गाती ज्ञाने ते अज्ञाने सामने निश्चय करे. स्वर्गा जाणे हे सांडे भवविषयी कान जाडे दे अध्यात्मज्ञानी बुडे सद्भावाची. बंगले वाटे शोधण्या वाटे निगी जे जेवे निटे राजपंथे. तसे ज्ञान जाता करे अगवेची एकीकडे सारे मग मनबुद्धी मोहरे अध्यात्मज्ञानी. म्हणे एक हेची आती येर जाणे ते भ्रांती ऐसे निकुरेसी मती मेरू होय. येऊ निश्चयोदयाचा द्वारे अध्यात्मज्ञानाचा ध्रुवदेव गगनींचा तैसा राहिला. तयाच्या ठाई ज्ञान या बोला नाही आन जे ज्ञानी बसले मन तेव्हा ते तो मी. तरी बैसलेपणे जे होये ते बसताची बोले न होये तरी ज्ञानात आहे सरिसा पाडू. आणि तद्ज्ञान निर्मळ फळे जे एक फळ ते ज्ञेहीवरी सरळ दिठी जया. हिरवी बोधा आलनी ज्ञाने जरी ज्ञेय न दिसतीची मने तरी ज्ञान बुलही न मने झाला सांता. आंधळेनी हाती दिवा घेऊन काय करावा तसा ज्ञानी निश्चय आगवा वायांची जाय. जरी ज्ञानाचे नि प्रकाशे परतत्वे दिठीन पैसे ते स्फूर्तीचे असे अंध होणे. म्हणून ज्ञान जे तुले दावी ते तुली वस्तूची आगवी ते देखी शिवावी बुद्धी चोख. या लागी ज्ञाने निर्दोखे दाविले देखे तसे उन्मेखे आथिला जो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 566 ते ओळी क्रमांक 630 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.